मित्रांनो, बघा पावसाचे वातावरण झालं होतं, आता पाऊस उघडला. इतकं ढगाळ, इतके इजा चमकत होत्या. काही इथे झाड पडले आमच्या इथं. कसं तुम्हाला दाखवतो, ही जामखेड करमाळा रोड आहे, म्हणजे जामखेडहून सोलापूरला जाणारा, म्हणजे सोलापूर हायवे हे आमचा. आता मी तुम्हाला कुठं घेऊन आलोय तर तुम्हाला दाखवतो आमच्या रस्त्यावरलं झाड कसं पडलंय. मित्रांनो बघा ना, मोठं वाऱ्याने पडलंय, बघ कुणी आपटलंय. बघा झाड कसं पडलंय मित्रांनो. तर आत्ता असं पाऊस होता की अजून विजा कडकडत होता आणि अजून पाऊस चालू आहे दुसरं.
पाऊस आलता होय.
हा, आणि जे माणूस विचारत होतो एक जण. तर मित्रांनो बघा कसं फटा पडलाय गळून, इकडं राडा होऊन बसलाय. आणि मग दाखवतो, इथं रस्त्यावरच पडलंय नेमकं. गाड्यांना जायला या जायला होतंय, म्हणजे आता चांगला पाऊस झालेला आहे इथं. तर यूट्यूबला भरपूर लाईक करा. आज पावसाचं वातावरण कसं झालंय मित्रांनो, पावसाचं काही यूट्यूब बनणार नाही झाला. तर पाऊस तसला कडक होता निभार आणि विजा बी कडकडा वाजत होते, चांगलं फटा पडलाय मित्रांनो. तर आज एवढं झालंय की मापाच्या बाई शेतकरी आमचं तर अवघड होऊन बसलंय, गहू तसंच काढून ठेवलाय आणि आता पावसाने हे झालेलं आहे. कसं वाटतं ते सांगा आपल्याला. तुम्हाला दाखवलं का नाही झाड कसं इकडं, अजून काय माहीत नाही अजून कुठं कुठं काय पडलंय की. तर एवढं तुम्हाला दाखवलंय, दाखवण्याचा प्रयत्न केलाय. इकडं बघा यो बघा इकडं शेवगा पडलाय. तर मित्रांनो खाली बघा अजून आबाळ उतरलेलं आहे, तर अजून तर काही नाही झालं आमच्या जामखेड करमाळा रोडला. अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. तर आपल्या यूट्यूबला तर लाईकच करा ना, सगळ्यांनी आवडलंच तर लाईक करा. इकडं यूट्यूब चॅनेल बघा आमचा जामखेड करमाळा रोडवर कसं पडलेलं आहे, आहे का? इकडं पाणी, इकडं वातावरण वेगळंच झालंय, मस्त वेगळं शांत वातावरण. इतकं ऊन कडक होतं दिवसभर की मापाच्या बाहेर. आत्ताच पाऊस झालेला आहे, आत्ता 5 वाजलेल्या आहेत. भरपूर लाईक करा, शेअर करा. Thank you.